भेट ही साहेबांसोबतची स सातवी भेट आहे बहुतेक माझी आणि आजच्या भेटीत साहेबांना मी ला म्हटलं की म्हणजे आम्ही मतदारसंघात तयारीला लागायचं का कसं करायचं तर साहेब म्हणे तुम्ही तुमचं काम चालू ठेवा ठीक आहे तुम्ही शर्यतीत आहे आणि सव्वीस किंवा सत्तावीस तारखेला फायनल डिसिजन पक्षातर्फे देण्यात येईल आणि एक साहेबांना सांगितलं का माझा फायदा हा पक्षासाठी कसा होऊ शकतो कारण मी ऑलरेडी गावागावात पोचलो आहे तुम्ही कोणताही उमेदवार दिला तर त्या उमेदवाराला तरी स्वतःची ओळख सांगा लागते आणि मतदारसंघातून ज्या लोकांची फीडबॅक येऊन राहिली तर साहेबांनी एक म्हणजे आम्हाला स सांगितलं का तुम्हाला तयारी करायची आहे तर या, या पद्धतीनं तयारी करावी लागेल तर त्याच्यामुळे साहेबांबाबत सव्वीस तर चर्चा झाली लोकसभेबाबत आणि सव्वीस सत्तावीस तारखेला फायनल डिसिजन देतो म्हणून सांगितलं तयारीला लागली तयारीला लागा म्हणून साहेबांनी सांगितलं आहे ते देखील तयारीला लागली ते तयारीला लागले पण अजून फायनल डिसिजन कोणाचबद्दल झालं नाही आहे ठीक आहे ते ॲक्च्युली काँग्रेसचे आहे आणि काँग्रेसचे असल्यामुळे त्यांना उमेदवारी देणार ते सध्या तर ठाम होते का मला ठीक आहे ही सीट काँग्रेसला सोडा पण ही सीट शेअरिंगमध्ये राष्ट्रवादीला आली आहे आणि त्याच्यामुळे त्यांना काँग्रेस सोडावं लागेल ना राष्ट्रवादीत यावं लागेल ते तुतारीवर किती दिवस राहू शकते हा बी प्रश्न आहे त्यांनी सांगली त्यांनी आता हाती घेतली ऑलरेडी काँग्रेसचे आहे ना तुतारी हाती घेतील ना समजा ते समजा नाही निवडून आले ते परत दोन दिवसानं वापर जातील त्याची का गॅरंटी साहेबांना साहेबांना हो हो मी प्रवेश करणार ना त्याच्यासाठी आलो ना नाही म्हणजे उमेदवारी भेटली तरच प्रवेश करणार की आधी पक्ष नाही पक्षप्रवेश व्हायचा आहे ते बोललो मी साहेबासोबत की मी शेवटपर्यंत एकनिष्ठ राहील आणि मी जिंकलो हारलो हा नंतरचा तुमच्या हार महाविकास आघाडी म्हणून तुमच्या उमेदवारीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ शकतात की काँग्रेस कडून काँग्रेस किंवा उद्धव ठाकरे यांची शिवसेना म्हणू शकते की पक्षामध्ये ही व्यक्ती नाही आहेत तरी सुद्धा त्या व्यक्तीला ही जागा देणं मग अशा वेळी नेमकं तुम्ही काय करणार आधी पक्ष उमेदवारी मागणार नाही आधी पक्ष प्रवेश करणार मग उमेदवारी मागणार कारण हा ठीक आहे हा प्रोटोकॉलच आहे हो कोणत्याही पक्षाचा की पहिले पक्ष प्रेण प्रवेश ना मग उमेदवारी ठीक आहे त्याच्यावर भेटला मग तुम्ही तुम्ही प्रवेश प्रवेश नाही केला केला तर तुम्हाला हे सगळं सोपं असं नाही वाटत नाही नाही तसंही मी ऑलरेडी महाविकास आघाडीचंच काम करत आहे मी जिथं जिथं सभेला जातो माझ्या सभेला पाच ते दहा हजार लोक असतात आणि या महाराष्ट्रातला कोणताही आमदार खासदार प्रस्थापित ठीक आहे हा सरकारच्या विरोधात बोलायला तयार नाही त्यांना ईडी सी बी आयचा भेव आहे तर बापाच्या घरी काही प्रॉपर्टी कमावून का नाही का माया घरी सी एड़ी ई बी ईडीन सी बी आय त्याच्यामुळे मी बिनधास्त बोलतो आणि सरकारच्या चुकीच्या धोरणावर आतापर्यंत टीका सडेतोड करत आलो आहे त्याच्यामुळे आतापर्यंत कोणतेही आमदार खासदार जेवढे बोलले नाही मोदी सरकारच्या विरोधात तेवढं मी माझ्या व्हिडिओतून जनजागृती केली आहे त्याच्यामुळे माझा विशेष येत नाही मी जे काही भाषणात लोकांना जागृती करून सांगतो तर हे जे मत कन्वर्जन होत आहे तर माझा काही वैयक्तिक कोणताही प्रश्न नाही कोणती संघटना नाही पन... त्याच्यामुळे हे मत सगळं महाविकास आघाडी मग ते काँग्रेसला जाऊ शकते किंवा मग राष्ट्रवादीला जा जाऊ शकते जा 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 जा? होमवर्क करून आले तर तुम्ही काय होमवर्क साहेबांनी होमवर्क नाही होमवर्क म्हणजे हे आहे की मी सगळ्या डाटा अनालिसिस केल्याशिवाय बोलत नाही मी कोणताही व्हिडिओ टाकतो तर अभ्यास करून टाकतो आणि मागच्या इलेक्शनमध्ये असं ठीक आहे हो म्हणजे कंटिन्यू तीन इलेक्शन मागचे पाहिले वर्धेच्या बाबतीत तर सव्वा तीन साडेतीन लाख कॅडर वोटिंग आहे ठीक आहे जे काँग्रेस राष्ट्रवादीचं आहे आणि त्याच्यात मी ज्या लोकांचे प्रश्न मांडतो मग ते बेरोजगार युवक असो आता कॉन्ट्रॅक्ट भरतीचा प्रश्न असो त्याच्यानंतर शेतकऱ्याच्या भाववाढीचा प्रश्न असो ठीक आहे शेतकऱ्याचे सोयाबीनचे भाव तिथंच आहे कापसाच्या भावाचा मुद्दा आहे संत्रा निर्यातीचा मुद्दा आहे निर्यात बंदी करून टाकली तर असे अनेक मुद्दे मी उचलतो मग ते गोरगरिबाचे कष्टकऱ्याचे असो त्याच्यामुळे काय होते का आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फुलेशाह आंबेडकर विचारधारा सांगत असल्यामुळे चळवळीतले लोक आणि जो जागृत वोटर आहे तो जागृत वोटर तो एस सी समाजाचा असो एस टी समाजाचा असो महिला असो बचत गटाच्या त्या सगळ्या ठीक आहे माझ्या बाजूनं आहेत आणि मला तरी वाटते का ते जवळपास तीन साडेतीन लाख वोटर आहे ते मला मिळू शकते आणि हे तीन साडेतीन लाख असं साडेसहा लाख वोट विनिंग वोटिंग आहे यावर्षी धोरणात्मक भूमिका स्पष्ट राहिलेल्या निवडणुकीत केवळ धोरणात्मक भूमिका नाही तर लोकांचं समर्थन गरजेचं असतं तुमच्या व्हिडिओ व्यतिरिक्त लोक तुमच्या मागे उभे राहतील याचं काय कारण तुम्हाला वाटतं जे तुम्ही शरद पवारांना कन्व्हिन्स करू शकता की तुम्हाला उमेदवारी मिळावी याचं कारण मतांचा क्वांटम मोठा आहे इतक्या मोठ्या प्रमाणावरती मतं मिळवण्यासाठी एकतर लोकांमध्ये जाऊन काम केलेलं असावं लागतं चेहरा पोहोचलेला असावा लागतो नाही नाही तुमच्याकडे असं काय माझ्या मला हे सांगा की जे आता म्हणजे ज्या लोकांना सीट देत आहे त्यांनी लोकांसाठी काम का केलं ठीक आहे जे आता अमर काय जे आता सिद्धा दावेदारी ठोकत आहे का मी तरी हातात घेणार तर त्याचा प्रश्न असा आहे का त्यांनी त्याच्या आर्वी शहराचाच विकास नाही केला आर्वीवरून तळेगावचा एक रस्ता आहे दहा वर्षापासून रखडत पडला आहे अजून तोच मुद्दा त्यानं क्लिअर नाही केला त्याच्यानंतर जे बी जे पीचे डिक्लेअर झालेले आता सध्या खासदारकीचे उमेदवार आहे रामदाजी तडस मागच्या दहा वर्षापासून आहे रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष आहे दोन रेल्वेच्या पुलाचं काम नाही केलं एकही एम आय डी शीत कंपनी आणली नाही आणि शेतकऱ्याचे मुद्दे तर मांडायलाच तयार नाही एक ऑडिओ क्लिप त्यांची व्हायरल झाली आता सध्या का ते म्हणतात का शेतक तो सरपंच म्हणत आहे एका गावचा का तुम्ही वा शेतकऱ्याच्या भावडीचे प्रश्न तुम्ही संसदेत मांडत नाही तो विरोधी पक्षच नाही आहे म्हणते तर मी कसा मांडू म्हणजे यायले मतदान कायच्यासाठी करते लोकं का तुम्ही आमचा आवाज तिथं बुलंद करा आणि हे पक्षाची चापलुशीगिरी करते हुजरेगिरीचे पक्षाचे पक्षाची करणं चालू आहे हे पक्षाच्या हुजरेगिरीशिवाय कोणताही मुद्दा संसदेत मांडत नाही म्हणून संसदेत तुतारीद्वारे आपला आवाज बुलंद करीन असं मी साहेबांना म्हटलं जर नाही मिळालं तर अपक्ष लढणार का त्याच्याबाबत सध्या काही सांगता येत नाही ठीक आहे माझे जे सहा हजार मुलं आहे वेगवेगळ्या स सहाय मतदारसंघात ते सगळे माझ्या बाजूनं आहे आता ते फोर्सफुली म्हणत आहे का कोणी हालती थी तुम्ही तिकीट आणण्यासाठी प्रयत्न करा पण मी कंटिन्यू झाले सहा सात दिवस झाले इकडंच आहे आता मी मतदारसंघात जाऊन मी माझ्या कामाला लागतो ठीक आहे साहेब जो काही निर्णय घेईन तो आम्हाला मान्य राहील आणि मी महाविकास आघाडीच्या बरोबरच आहे महाराष्ट्रभर आतापर्यंत करत आलो जे महाराष्ट्रातले नेते नाही करू शकत ते मी करून राहिलो कारण एवढे फॅन फॉलोविंग आणि दहा दहा हजार लोक बिना पैशानं माझ्या सभेला येतात सरय मोदी सरकारवरच्या चुकीच्या दोनात टीका करतो त्याच्यामुळे सगळे मत डायव्हर्जन यायच्याच बाजूने होऊन राहिलं हा पक्षाला महाविकास आघाडीला माझा फायदा आहे मा